की तुम्ही विठ्ठलाकडे जाऊ नका, पंढरपूरकडे जाऊ नका, मीच देव आहे, माझ्याकडे आहे. ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मी आपल्या या देशामधल्या सर्व समस्त जनतेला एवढंच आवाहन करेन की काही लोक स्वतःला देवाच्या पातळीवर नेऊन पाहतात किंवा स्वतःला देव समजतात. अनेक महाराज असे जे स्वतःला देव समजणारे आज आपल्या देशाच्या जेलमध्ये आहेत. मग ते आसाराम बापू असो, राम रहीम असतील. त्यामुळं आज या देशामध्ये खऱ्या अर्थाने भोंदू महाराजांपासून सावधान होण्याची गरज निर्माण झालेली आहे. आपल्या श्रद्धा या आपण अत्यंत योग्य पद्धतीने योग्य त्या माणसांवर ठेवावं तेवढीच मी अपेक्षा या देशातल्या जनतेकडून करतो. आणि हे अशा पद्धतीने वक्तव्य करणारी लोकं आहेत ती म्हणजे एकतर सायकियाट्रिक्सकडे त्यांच्याकडे ट्रीटमेंट व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
काल शरद पवार आले होते.
सर, काल बाळासाहेब
शरद पवारांनी भाषणात सांगितलं, त्यांना विचारलं प्रकाश आंबेडकरांवर बोला, तर ते म्हणले ज्या माणसाची इथं काहीच कसलंच काम नाही, ज्याचा काहीच संबंध नाही, त्या माणसाबद्दल मी शब्द वाया कशाला घालू. मग इतक्या रीतीनं निग्लेक्ट करण्याचा प्रकार चालू आहे. पवारांचा आणि प्रकाश बाळासाहेबांचा काय नेमका वांदा आहे पहिल्यापासून बघायला मिळतो.
नाही, बाळासाहेब आंबेडकरांचा पवारांचा म्हणजे बाळासाहेबांचा वैयक्तिक काही नाही, परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी एका नेत्याला या महाराष्ट्रामध्ये प्रोजेक्ट केलं आणि आंबेडकरी जनतेची एक पिढी बर्बाद झालेली आहे असं बाळासाहेब आंबेडकरांचं मत आहे. आणि आता तो पण त्यांना सोडून गेला आहे. आणि ज्या पद्धतीने एक मोठं म्हणजे 30-40 वर्षाचं राजकारण आंबेडकर चळवळीचं फुकट घालवलं गेलं आहे, तोच राज बाळासाहेब आंबेडकरांकडे आहे. परंतु आज पवार साहेबांना एवढं सांगू इच्छितो, कालची त्यांची सभा अत्यंत केविलवाणी होती सोलापूरमधली, त्याच्यावरून आणि स्वतः ज्यांनी रणांगणातून पळ काढलेल्या सेनापतीने अशा पद्धतीने भाषण बोलणं मूर्खपणाचं आहे.
सर,
आठवले साहेबांची भूमिका काय आहे यामध्ये नेमकी आता?
आता त्यांची भूमिका म्हणजे ते स्वतः
काय त्यांच्याकडे आपण मागणी केली आहे पाठिंब्याची की कसं काय आहे?
नाही, असं आम्ही कोणाकडे मागणी केली नाही. आज जनता एकत्र झालेली आहे, आंबेडकरी जनता एकत्र झालेली आहे, आपण सर्व पाहतोय. आणि त्या आंबेडकरी जनतेच्या रेट्यामुळंच आज सर्व वेगवेगळ्या पक्षामध्ये असणारे स्थानिक लेवलचे कार्यकर्ते, नेते आज या प्रवाहामध्ये, वंचित आघाडीच्या प्रवाहामध्ये आपल्याला जुळताना दिसत आहेत. आणि त्यामुळं आज एक चांगला म्हणजे आंबेडकरी समूह न भूतो न भविष्य एकत्र येत आहे. आणि ही प्रक्रिया 1 जानेवारी 2018 पासून चालू झालेली आहे. आणि आता त्याला तशी म्हणजे नेते बनवण्याची खरंच गरज नाही. नेते वेगवेगळे आहेत तर समाज वेगवेगळा आहे, एवढं मी सांगेन.
सर काल मिनी पाकिस्तान असं एक वक्तव्य,
पण तुम्ही अपेक्षा करताय आठवले साहेबांनी पाठिंबा द्यावा असं आपल्याला वाटतंय?
नाही, मला तशी नाही, मला वाटतं ज्याला सदविवेक बुद्धी जागृत आहे तो योग्य पद्धतीने निर्णय घेतील.
गरज आहे असं वाटतंय आपल्याला?
सर काल नवी जिंदगीमध्ये सोलापूरला परवा दिवशी एक आपल्या प्रचारकांनी असं उल्लेख केला, मिनी पाकिस्तान त्या भागाचा.
हां.
हे चुकीचं आहे असं वाटत नाही आपल्याला, ज्या पद्धतीचं हे प्रोजेक्ट केलं
नाही, ऐका, आता या संपूर्ण प्रचारामध्ये अनेक लोक असतात आणि या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे कोण काय बोलेल त्याच्या तोंडावरती आपल्याला हे करता येत नाही. कारण आम्ही या देशामध्ये BJP सेनेपेक्षा वेगळे आहोत. आपण तिथे पाहिलं की कोणी कोणी पंतप्रधानाबद्दल बोललं की त्याच्या विरुद्ध CBIची आणि पोलिसांचं इन्क्वायरी लावणं याच्या खिलाफ आहोत. आणि त्यामुळे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते व्यक्ती स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्याची चूक झाली असेल तर त्याला चूक झाली म्हणून माफी मागायला आम्हाला चांगला वाईट वाटतं.
सर, काल बाळासाहेब म्हटले सत्ता दिल्यावर आम्ही जुन्या नोटा बदलून देऊ, नेमकं काय म्हणजे कसं?
काय झालं की आज सुद्धा अशी परिस्थिती झाली की जवळजवळ 90% नोटा बदलल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं अजूनही खरं म्हणजे नोटाबंदीचा जो हा झालेला आहे, एके दिवशी या देशाचा पंतप्रधान येतो आणि टीव्हीवर जाहीर करतो की या देशातलं चलन बंद झालं. ही जी नोटबंदीची पद्धत आहे ही लोकशाही पद्धत नाही. या देशामध्ये आम्हाला नोटांवरती गॅरंटी देणारा गव्हर्नर आहे. जर आपण पाहिलं असेल तर गव्हर्नरची, RBIच्या गव्हर्नरची सही असते आणि I promise you अशा पद्धतीचं लिहिलेलं असतं. आणि अशा वेळेला पंतप्रधानाने कोणालाही न कन्सल्ट करता अशा पद्धतीचा निर्णय घ्यायचा हा खरं म्हणजे हा अलोकशाही आहे, असंविधानिक आहे असं मी म्हणेन.
मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आणि संभाजी भिडेंशी रिलेटेड असलेले गोपीचंद पडळकर यांना आपण उमेदवारी दिलेली आहे सांगलीतून.
सांगलीमधलं
तर आपलं त्यांचं कुठलं
सांगलीचा उमेदवार बदललाय, संघातला उमेदवार दिलेला आहे.
आहे बघा, बाळासाहेब आंबेडकर काय किंवा बाबासाहेब आंबेडकर आहे, या सर्वांनी माणसाच्या परिवर्तनावर विश्वास ठेवलेला आहे. कारण आज या देशामध्ये परिवर्तनाची आमची लढाई आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की माणसामध्ये बदल होतात, माणसाच्या विचारसरणीत बदल होतात, आपल्या चुका कळल्यात की माणसं म्हणजे योग्य त्या मार्गाला येतात. आणि त्यामुळं आपण असं म्हणायला नको आणि कोणी कोणाचा गुलाम नाही. म्हणजे मी उद्या संघात गेलो म्हणजे मी संघाचा गुलाम झालो आणि मी आंबेडकरी विचारात आहे म्हणून आंबेडकरी विचारांचा पाईक असेल, परंतु गुलाम नसतो. त्यामुळे मला जर जे योग्य वाटतं ते करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. हेच आम्ही म्हणतो की या देशामध्ये बाबासाहेबांनी या राज्यघटनेमुळे संविधानातून सर्वांना व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे की कुठचाही माणूस कुठच्याही वेळी आपल्याला योग्य वाटणारा निर्णय, आपल्या सदविवेकबुद्धीला योग्य वाटणारा निर्णय घेऊ शकतो.
आपल्या उमेदवारीला
धन्यवाद.
या सर्व गर्दीच्या अपेक्षा पूर्ण कशा करणार?
काँग्रेस राष्ट्रवादी.
आपले किती निवडून येतील आणि निवडून आल्यानंतर कोणाला पाठिंबा देणार?
बघा, आजची परिस्थिती अशी आहे, जर आपण प्रामाणिकपणे जर पोल पाहिला तर तुम्ही ज्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पोल पाहण्यापेक्षा जे काही इतर अंतर्गत पोल चालू आहे त्याच्यामध्ये कोणालाही या देशामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये मेजॉरिटी मिळणार नाही असं जवळजवळ हे झालेलं आहे, प्रूव्ह झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे छोटे पक्ष आहेत ते अत्यंत मोठा रोल करणार आहेत येत्या काळामध्ये. आणि त्यामुळं जे जे या देशाला मानणारे आहेत आणि या देशाच्या संविधानाला मानणारे आहेत आणि जे धर्मनिरपेक्षता बाळगतात आणि जे ह्या देशातल्या बहुजन वंचित लोकांना न्याय देऊ इच्छितात त्या सर्वांबरोबर आमची जाण्याची तयारी आहे.
किती सीट मिळतील तुम्हाला, अंदाज किती वाटतो?
अंदाज?
हो, या आमचं म्हणणं असं आहे की आज या महाराष्ट्रात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती सर्वत्र निर्माण झालेली आहे.
टाइम संपत आलाय साहेब.
मी एवढं सांगतो तुम्हाला सांगण्यासाठी की का किती सीट्स काय, मी हे ज्योतिषी नाही आणि ज्योतिषशास्त्रावर माझा विश्वासही नाही, परंतु एक मिनिट, एक मिनिट, पण माझं असं म्हणणं आहे की आपल्या 2014मध्ये जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं दिल्लीमध्ये, आपण पाहिलं की BJPने 7च्या 7 जागा जिंकल्या आणि त्यानंतर जी लाट आली आणि त्यामध्ये आपने 70पैकी 67 विधानसभा जिंकलं.
दोन
याच पद्धतीचं काहीसं या महाराष्ट्रामध्ये होईल असं मला वाटतंय की या महाराष्ट्रामध्ये आज घराणेशाही विरुद्ध आणि धार्मिकतेविरुद्ध आज प्रचंड लाट आहे आणि त्याचा परिणाम वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना त्याचा लाभ झाल्याशिवाय मिळणार नाही असं मला वाटतं.
सर, भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून आपल्याला असं हिनवलं जातं की बीजेपीची ही बी टीम आहे. काय नेमकं असं आरोप करतायत म्हणजे दिशाभूल?
बघा, मी आपल्याला असं सांगतो की माझा त्यांच्यावर आरोप आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही या BJP सेनेची ए टीम आहे. याचं कारण असं आहे की आपल्या सर्वांना माहीत असेल की UPमध्ये जेव्हा योगी आदित्यनाथनी त्यांची सीट सोडली आणि मुख्यमंत्री झाले, त्यानंतर तिथे सपा बसपा एकत्र येऊन त्याने उमेदवार टाकला आणि न भूतो न भविष्यती अशी 3-4 वेळा योगी आदित्यनाथ यांनी जिंकलेली जागा त्यांनी जिंकली. आणि त्यानंतर आत्तासुद्धा सपा बसपाने एकत्र येऊन, RLD त्यांच्याबरोबर आहे, यांनी एकत्र येऊन इलेक्शन लढवणं ठरवलं. मागच्या महिन्याभराचा पोल असं सांगत होता 80पैकी 70 जागा त्यांना मिळतील आणि त्याने राहुल गांधी आणि सोनिया गांधींना सीटसुद्धा सोडली होती. असं असताना सुद्धा या काँग्रेसने BJPला मदत व्हावी म्हणून 80च्या 80 सीट लढवणं, मग ही काँग्रेस जे आज दुसऱ्यांना बोट दाखवतं ते BJPची ए टीम आहे असं आम्ही जर म्हटलं तर ते वावगं ठरणार आहे का?
सर, ज्या पद्धतीने काँग्रेसने आता काल आज हे जाहीर केलेलं आहे जाहीरनामा, त्यामध्ये राष्ट्रद्रोहाचा कलम रद्द करायचा हे निर्णय घेतला.
बघा, हे ऐका, हे सर्व जाहीरनामे आपण पाहिले. BJPने पण जो जाहीरनामा इथे 2014 दिला होता, 15 लाख देऊ स्वीडिश बँकेमध्ये सर्व आणू, नंतर असं काही झालेलं नाही.
झालं, शेवटचा विचार.
टाइम.
त्यामुळे 2 मिनिटं, त्यामुळं हे सर्व जाहीरनामे म्हणजे जुमले असतात. कधीही कोणीही या जाहीरनाम्यावर, म्हणजे इंदिरा गांधींपासून आपण पाहिलं, गरिबी हटवापासून असं काही होत नाही. त्यामुळं ह्या जाहीरनाम्यांना आता फारशी किंमत राहिली असं मला वाटतं. धन्यवाद.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे की साहेब दोन ठिकाणी उभारलेत, अकोला आणि सोलापूर, मग याच्यामध्ये ताकद डिवाइड होत नाही का? आणि एका ठिकाणी हा.
नाही, बिलकुल होत नाही, कारण उलट आंबेडकरी जनतेमध्ये अकोल्यामध्ये ऑर्गनाइज आहे, इथे प्रचंड सोलापूरमध्ये.